नमस्कार मित्रांनो, पाहू शकता ब्लॉक हिट आहे. थोडक्यात वेट जे आहे त्याचा पूर्ण कमी आहे. ह्या वेटनुसार ती वेट नाही, ह्या वेटमध्ये आणि त्या वेटमध्ये भरपूर फरक आहे. आणि मित्रांनो, ही ब्लॉकच्या इट आहेत आणि ह्या पाण्यामध्ये तरंगणाऱ्या विटा आणि कमी वेळात जास्त काम होतं. कटिंग करण्यासाठी एक मशीन आहे. आणि हा धुवा धुरळा काम करणारा विद्यार्थी आहे. आणि पाहू शकतो ही जी ह्याला वाळू लागत नाही, ह्याला केमिकलमध्ये पूर्ण काम होतं आणि कमी वेळात जास्त काम होणार.
कुठं बत्तीस सेंटीला.
आणि बिल्डिंगला जे वेट आहे ती वेट कमीमध्ये वेट राहते.
आणि हे जास्त काम करणार, हे जास्त काम करणार.
हे ठेकेदार आहेत. काय अनुभव आहे ह्या विटामधला तुमचा? त्या विटाचा नाही, ह्या विटाचा सांगा. सांगा सांगा, त्या इटाचा नाही, ह्या इटाचा नाही, ह्या इटाचा. बरोबर आहे का नाही मंडळी?
हे काम
ह्या विटाला रामाचं रामाचं वरदान आहे.
असं आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात समुद्रात जे पूल तयार झाला त्या पुलानुसार ही वीट तयार केली.
हा हा.
पण ह्या विटा नाही, ह्याचा काय संबंध आहे?
बाय ए लक्ष्मण, लक्ष्मण सारखे व्हिडिओ कसं बनवलं नववा महिना.
संपला
येतात तुला.
त्याला त्याला टाकाय.
त्यांचा मूड नाही. आणि आजची माहिती एवढीच.
धन्यवाद.
कशी वाटली? धन्यवाद. आमचा पैलवान मिस्त्री आहे.
ईट कापताना दाखवा की.
भेटायचं असलं तर कधी बी काम सांगा.
अरे कसं उठलं?
हवेतली कामं देऊ ना, फक्त पायाला वरती डोक्याला नको.
तोंड कसं?
गावड्या उरक केला उरक. तसं असं बोलू. तो त्या ह्याच्यापेक्षा.